प्रीतिसंगम डिजिटल न्यूज बारामती प्रतिनिधी भारत तुपे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त येळे-ढाळे वस्ती येथे भारूड कीर्तन अध्ययन वाचनाचे आयोजन. पारंपरिक वाद्याने गाजत पालखी सोहळ्याचे आयोजन. आयोजक जगन करे व समस्त येळेढाळे वस्ती. श्री स्वामी समर्थ महाराज भक्तीमध्ये संपूर्ण येळेढाळेवासीय लीन. हजारो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ.
स्वामी समर्थ महाराज हे योगदान सर्वांचं पाहतात.
श्री स्वामी समर्थ बोलतो.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्ताने आमच्या वस्तीवरील भाविक भक्त जगन्नाथ शिवाजी करे हे गेले तेरा वर्षे स्वामी समर्थ प्रकट दिन या येळेवर ढाळे वस्तीवर साजरा करतात. त्यांची असणारे स्वामींवर श्रद्धा आणि त्यांना जो काय अनुभव त्या माध्यमातून मिळाला आहे, त्या श्रद्धेतून ते गेले तेरा वर्ष आपल्या येळे-ढाळे वस्तीमध्ये स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करतात. आणि यामध्ये या येळे-ढाळे वस्तीवरील सर्व लोक ज्या ज्या पद्धतीने आपल्याला ज्या मदत करता येते, म्हणजे पैशाच्या स्वरूपात असेल, काय धान्य, ह्या माध्यमातून ह्या जगन शिवाजी करे जे आयोजक आहेत त्यांना ते ते मदत करत असतात. आणि सर्व भाविक भक्त गुण्या गोविंदाने या येळे-ढाळे वस्तीवर अतिशय आनंदाने स्वामी समर्थ दिन साजरा करतात असं या ठिकाणी सांगतो.
श्री श्री स्वामी श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.